यावेळी मी तुमच्यासाठी एक वेगळ्या प्रकारची प्रेमकथा घेऊन आली आहे. ही कथा आहे एका अशा मुलीची, सलोनीची, जिला आयुष्यात फक्त दुःखांचा सामना करावा लागतो आणि जी आपल्या प्रेमाची वाट पाहत होती आणि खूप अडचणींनंतर तिची प्रतीक्षा संपते. अरे करमजली, कुठे मिली आहेस? झोपली का? तुला माहीत नाही लल्लाची उठायची वेळ झाली आहे? दूध घेऊन ये. चहा अजून बनवला नाही. चुलीने पकडले आहे का? काकूचा आवाज ऐकून ग्लासात चहा टाकताना सलोनीचे हात थोडे थरथर कापले आणि तिच्या हातावर चहा पडला. पण तिने पटकन चहा उचलला आणि काका काकूंना द्यायला गेली. 2 तास झाले चहा बनवत आहे. आता लल्लाचे दूध तयार कर, उठतच असेल. आणि वेळेवर लक्ष ठेव. तुझ्या काकांना पण कामावर जायचे आहे. तू नाश्ता कधी बनवणार? कोणतेही काम वेळेवर करत नाही. चहा घेत काकू म्हणाल्या. काका नेहमीप्रमाणे शांतपणे फोनवर व्यस्त होते. ती आली आणि पटकन एका बाजूला भाजी गॅसवर ठेवली आणि दुसऱ्या बाजूला चपात्या करायला लागली. नाश्ता तयार करून तिने पटकन फरशी झाडली. तिचा चुलत भाऊ संजय उठला होता. तो मुद्दाम तिच्या मागे पुढे करत असे, जेणेकरून तिला झाडू मारायला जास्त वेळ लागेल आणि त्याच्या आईकडून तिला फटकारले जाईल. पण ती काही बोलत नव्हती, कधी रागावली नाही. सर्व कामे करून ती शाळेसाठी तयार झाली. बस एक शाळा होती जिथे तिला जायची घाई असायची. ती पुण्यातील एका छोट्या गावात राहत होती. तिचे वडील ट्रक ड्रायव्हर होते आणि ते इतर राज्यात फिरायचे. वर्षभराची शाळेची फी ते भरायचे. ते महिन्यातून एखाद दिवस घरी यायचे आणि सलोनीचा खर्च म्हणून काकांना पैसे द्यायचे. पण तिला कोणीही कधी काही दिले नाही, ना हिने मागितले. ती अभ्यासात चांगली होती आणि तिला स्कूल टीचर व्हायचे होते. पूजा तिची शाळेतील बेस्ट फ्रेंड होती. तिची आई रोज काहीतरी नवनवीन खायला पाठवायची. शाळा आवडण्याचे एक कारण म्हणजे पूजा पण होती. वेळ बदलली आणि ती मोठी झाली. तिने 12वीचे पेपर दिले होते. निकाल यायचा होता. तिचा चुलत भाऊ संजय मोठ्या शहरात शिक्षणासाठी गेला होता. मग एके दिवशी अचानक हॉस्पिटलमधून फोन आला की तिच्या वडिलांचा अपघात झाला आहे. काका काकूंसोबत ती हॉस्पिटलमध्ये पोचली तेव्हा तिथे वडिलांऐवजी वडिलांचा मृतदेह होता. मृतदेहाजवळ एक श्रीमंत वृद्ध उभा होता. ती वडिलांकडे आली आणि रडायला लागली. तर काका काकू त्या वृद्धाशी बोलू लागले. तेवढ्यात काका तिच्याजवळ आले आणि म्हणाले, बेटा, ते तुला बोलवत आहेत. त्यांची कार वाचवताना भाऊचा अपघात झाला आहे. ती तिच्या काकांसह त्यांच्याकडे गेली आणि तो म्हणाला, मला माफ कर, माझ्यामुळे तू आज तुझा बाप गमावलास. मला सांग तुला काय हवे आहे, मी तुला काहीही देऊ शकतो. नाही, मला काही नको आहे, असं म्हणत ती काकांकडे आली. ती गाडीत बसल्यानंतर काकूने त्यांच्याकडून पैसे घेतल्याचे तिला माहीत नव्हते. त्यानंतर वडिलांच्या मृत्यूनंतर 2 महिन्यांनी तिचे काका काकू तिला नोकरी लावून देण्याचे सांगून शहरात घेऊन आले आणि तिथे एका हॉटेलमध्ये त्यांनी तिला एका वृद्धाच्या स्वाधीन केले आणि म्हणाले, हे घ्या, आता ही तुमची आहे, तुम्ही जे सांगाल ते ती करेल. मग सलोनीला बोलले, बेटा, तुला यांच्या घरात नोकरी करायची आहे, आतापासून हेच तुझे सगळे काही आहे, ते सांगतील तसं कर. काकूने त्यांच्याकडून चेक घेतला आणि पर्समध्ये ठेवला. काका, तुम्ही असं का करताय? मला त्यांच्यासोबत जायचं नाहीये, मी सगळी कामं करेन. काकू, तुम्ही सांगाल ते सगळं मी मानेन, मला सोबत घेऊन जा. सलोनी काकूचा हात धरून रडू लागली, पण काकूने तिला गाडीत ढकलून हात सोडवला आणि निघून गेल्या. हे बघा, मी हिची पूर्ण किंमत चुकवली आहे, त्यामुळे भविष्यात मला तुमचे तोंड दाखवू नका, असे म्हणत ते येऊन गाडीच्या पॅसेंजर सीटवर बसले आणि चालकाला गाडी सुरू करण्यास सांगितले. सलोनी जोरजोरात ओरडत होती, काका काकू. चूप राहा, आरडाओरडा करून काही उपयोग नाही. तू ज्यांना एवढ्या मोठ्या आवाजात हाक मारते ना, त्यांनी तुला आमच्या बॉसला विकले आहे. मी स्वतः त्यांना चेक दिला आहे. त्यांनी स्वतःच कबूल केले आहे की आता त्यांचा तुझ्याशी काहीही संबंध नाही, तो वृद्ध म्हणाला. त्यांचे बोलणे ऐकून सलोनी गप्प झाली. शेवटी ती काय करू शकते? हा प्रवास जवळजवळ 6 तासांचा होता. अर्ध्या रस्त्यात एका हॉटेलमध्ये जेवायला गाडी थांबली, पण ती खाली आली नाही. प्रवास खूप लांबचा आहे, किती वेळ उपाशी राहणार, म्हातारा म्हणाला. पण ती तिच्या जागेवरून हलली नाही. मग दोघांनी बारीबारीने जेवण केले आणि तिच्यासाठी पॅक करून जेवण आणले. पण तिने खायचे तर लांब, त्याच्याकडे बघितले पण नाही. ते पुन्हा निघाले होते. तिला झोप लागली होती. ते कधी पोचले हे तिला कळलंच नाही. गाडी थांबल्यावर तिने डोळे उघडले. तिने पाहिले की संध्याकाळ झाली होती. थोडा अंधारही झाला आहे. तिने पाहिले की एका भल्या मोठ्या घराबाहेर गाडी थांबली होती. घर काय, राजवाडा होता तो. असे महाल तिने पुस्तकांमधूनच पाहिले होते. ती विचार करू लागली, मला एवढा मोठा वाडा साफ करावा लागेल का? चला, हेच माझे भाग्य आहे. ती गाडीतून खाली उतरली, डोक्यावर पदर घेतला आणि म्हाताऱ्यासोबत चालू लागली. मोठा भव्य दरवाजा उघडल्यावर एक बाई आरतीचे ताट घेऊन आली आणि हिची आरती केली. पण तिचा चेहरा जसा फुगलेला होता, जणू तिचे हिच्याशी वैर होते. त्या बाईच्या मागे तोच हॉस्पिटलमधला वृद्ध उभा होता. तो म्हणाला, बेटा, तिच्या पाया पड, ती तुझी मोठी जाव आहे आणि तो तुझा मोठा दीर, आणि माझ्या पण पड, मी तुझा सासरा आहे. ती वेड्यासारखी त्याच्याकडे पाहू लागली. सासरा, जाव, दीर, पण तरीही ती त्यांच्या पाया पडली. मग तो तिला आत घेऊन गेला. घर आतून अजूनच सुंदर होतं.
शिवानी, जा आणि हिचे कपडे चेंज करून घे, तिच्या सासऱ्यांनी जावेला सांगितले. तिला वरच्या मजल्यावर एका खोलीत नेले आणि कपाटातून लाल साडी नेसायला दिली. हे घाल आणि खाली ये, तिकडे मेकअपचे सामान आहे ते पण लाव. मग तिने मेकअपच्या वस्तूंमधून काजळ उचललं आणि म्हणाली, हे काजळ आहे, याला लिपस्टिक समजू नकोस. सलोनीने हळूच होकार दिला. सलोनीने तिचे जुने रंगहीन कपडे काढले आणि लाल साडी नेसली आणि हलका मेकअपही केला. तिने स्वतःला आरशात पाहिल्यावर तिला स्वतःलाच ओळखता आले नाही. काळ्या पांढऱ्या राखाडी रंगाची खोली. आरशात पाहिल्यावर तिला काकांच्या घरातील एक पोस्टर आठवले, ज्यामध्ये एक मुलगी लाल रंगाच्या ड्रेसमध्ये उभी आहे आणि बाकीचे सगळं ब्लॅक अँड व्हाईट आहे. तिला ती त्या पोस्टरवरची मुलगी वाटत होती. ती बसली होती की कोणीतरी दार ठोठावले आणि आवाज आला, छोटी मॅडम, सर्वजण तुमची वाट पाहत आहेत, चला. घर खूप मोठं होतं. कुणी घर बघायला लागलं तर दिवसभर लागायचा. ती नोकरानीच्या मागे घाबरत चालत होती. आपण लिफ्टमध्ये खाली जात आहोत हे तिला माहीत होतं. किती मजले आहेत हे तिला माहीत नव्हते. त्या बिचाऱ्या मुलीने आज पहिल्यांदा लिफ्ट पाहिली होती. ती आणखीनच घाबरली. कसेबसे ते ड्रॉइंग रूममध्ये आले. तिथे बरेच लोक बसले होते. तिने बघायला मान वर केली नाही. फक्त आवाज ऐकून अंदाज आला की जवळपास 10च्या आसपास लोक असतील. तिला सोफ्यावर बसवलं तेव्हा तिचे सासरे म्हणाले, बेटा, आजपासून तू आमच्या कुटुंबाचा एक भाग झाली आहेस. आज मी तुला तुझ्या कुटुंबाची ओळख करून देतो. तेवढ्यात एक हँडसम मुलगा आला. सलोनीने त्याला बसताना पाहिले होते. तो गोरा गोरा आणि अतिशय हँडसम होता. सलोनीला वाटलं तो तिचा नवरा असेल, पण त्या मुलाने माईक उचलला आणि सगळ्यांबद्दल सांगायला सुरुवात केली. तर मी आहे या घरातला सगळ्यात धाकटा मुलगा हर्ष. तसे माझे पूर्ण नाव हर्षवर्धन असले तरी सर्वजण मला प्रेमाने हर्ष म्हणतात. आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मीच करणार आहे. तर आता आपण नवरीचा चेहरा पाहायचा आजचा कार्यक्रम सुरू करूया. तर आजच्या खास पाहुण्या आमच्या वहिनी आहेत, ज्या त्यांच्या आसनावर बसल्या आहेत. तर सर्वप्रथम आमचे आदरणीय पिताजी, या पप्पा. मग हर्षने पप्पांना बोलावले. तो एका भाष्यकारासारखे बोलत होता. त्याने पाणी प्यायले आणि मग बोलायला सुरुवात केली. आता सलोनीला कळलं की तो तिचा दीर आहे. तिला तिच्या विचारांची किळस वाटली. ती आपल्या धीराला नवरा कसे समजू शकते? तेवढ्यात हर्षचा आवाज आला, ब्रेकसाठी माफ करा, मी पाणी प्यायला गेलो होतो. हो, तर पप्पांनी वहिनीला शगुन दिले. किती दिले माहीत नाही, पण पाकिट जरा जड दिसत असल्याने त्यांनी चांगली रक्कम दिली असावी. बरोबर, त्यांनी वडिलोपार्जित बांगड्याही दिल्या. माहीत नाही त्यांनी सगळं दिलं की काही माझ्या बायकोसाठीही जपून ठेवलं आहे. सगळे हसायला लागले. सलोनीला देखील आता थोडा आरामदायक वाटत होतं. आता आले आमचे काका काकू. यांनीही पप्पांसारखा तगडा शगुन दिला आहे.
तिचे सासरे म्हणाले, आमच्या वहिनीने त्यांच्या पाया पडून त्यांचा आशीर्वाद घेतलाय. हर्ष सगळ्यांना जे दिसत होतं ते सांगत होता. सलोनी मान खाली घालून बसली होती. तिने कोणालाच पाहिले नव्हते. आता आली आत्या. ती पण याच घरात राहते. तिनेच आम्हाला आईसारखे वाढवले आहे. आता आत्याने पण शगुन दिला होता. तिने आपल्या पदरामागे लपवून दिला आहे. माहीत नाही कमी दिला की जास्त. हर्ष हसत म्हणाला, आता आमचा मोठा भाऊ आणि वहिनी येणार आहेत. भाऊ शगुन देऊन उभा राहिला, पण वहिनीने छोट्या वहिनीचा पल्लू प्रेमाने नीट करून दिला आणि तिच्या कानात काहीतरी कुजबुजली आणि कदाचित ती तिला म्हणत असेल, तुझ्या बांगड्या माझ्यापेक्षा मोठ्या कशा? हा हा हा, जोक ऑफ the day असे बोलून त्याने सगळ्यांना हसवले. आता शेवटी ही आमच्या काकाची धाकटी मुलगी निम्मी आणि हा आमचा एकुलता एक पुतण्या प्रताप आहे. त्यांच्याशिवाय काकांची मोठी मुलगी शिम्मी आहे. ती शिक्षणामुळे आली नाही. निम्मी आणि मी दोघे कॉलेजमध्ये शिकतो. आमच्या परीक्षा नंतर आहेत. आमचे प्रतापजी सध्या पाचवीत शिकत आहेत. सर्व काही झाले आहे. सगळे झाले भाई, कुणी मला पाणी तर द्या. तो दम लागण्याची ॲक्टिंग करून सोफ्यावर आडवा पडला. पाणी पिल्यानंतर तो पुन्हा उभा राहिला. सगळ्यांसाठी चहा पाणी आला. हो, तर ब्रेकनंतर तुमचा होस्ट हर्ष पुन्हा हजर आहे. आता शगुन देण्याची वहिनीची पाळी आहे. ही आत्या वहिनीजींकडे आली आहे. सगळ्यात आधी आमच्या वडिलांशी एकनिष्ठ असलेले घरचे नोकर सोमादादा, हेच ते म्हातारे होते ज्याने तिला तिथून आणले होते. त्यांनी नमस्कार केला आणि आता वहिनीने आत्यांच्या सांगण्यावरून त्यांना गिफ्ट दिले. असेच त्याने सर्व नोकरांची नावे घेतली. सर्वांनी आपापले पैसे घेतले व आशीर्वाद देऊन निघून गेले. दरम्यान सलोनीला प्रश्न पडत होता, तिचे लग्न कोणाशी झाले आहे? त्याच्याबद्दल कोणी बोलतही नाही. कसा असेल कुणास ठाऊक. मग आत्याच्या सांगण्यावरून सलोनीने प्रत्येकी एक पाकिट निम्मी आणि प्रतापला दिले. तेव्हा हर्ष म्हणाला, आत्या हे चुकीचे आहे. तू मला काही दिले नाही. माझा शगुन कुठे आहे? तू दीर आहेस, तुझ्या वहिनीला माग. आत्या म्हणाल्या. मग तो जाऊन सलोनीच्या बरोबरीने बसला आणि म्हणाला, वहिनी मला माझा शगुन द्या. सलोनीने काढून पटकन दिला. त्याने बघितल्यावर तो म्हणाला, वहिनी हे काय? हे खूप कमी आहे. मला माहीत नाही, मला आणखी हवे आहे. तेवढ्यात कोणाचा तरी खोकल्याचा आवाज आला. सगळ्यांच्या हास्याने गुंजत असलेली खोली अचानक निशब्द झाली. जैसे सबको साप सुंगा हो. सलोनीला काहीही समजू शकले नाही. भीतीमुळे तिला मानवर करता येत नव्हती. तू आला का? तुझी वधू आली आहे. आम्ही सर्व विधी केले आहेत. आता सर्व काही पूर्ण झाले आहे. पप्पा म्हणाले, ठीक आहे. एका कर्कश आवाजात बोलून तो पुढे गेला. त्याने तोंडाला मास्क आणि डोळ्यांवर ब्लॅक चष्मा लावला होता. त्याने हातात ग्लोव्ज घातले होते. साधारण 6 फूट उंचीचा होता. तो शांतपणे वर गेला. सगळ्यांनी असा श्वास घेतला जणू काही सगळ्यांचा श्वास त्याच्या पावलाखाली दबला होता.
त्यानंतर दोन नोकरांनी सलोनीला तिच्या खोलीत नेले. यावेळी तिने लक्षात ठेवले की लिफ्टमधून येताना 2 नंबर दाबावा लागतो. नंतर उतरल्यावर उजव्या बाजूची दुसरी खोली तिची होती. दरवाजा उघडा होता. तिने तिला बेडवर बसवले आणि दरवाजा बंद करून निघून गेली. ती बेडवर बसून वाट पाहत राहिली. ती विचार करत होती की हे कसे असतील ज्याच्या येण्याने पूर्ण कुटुंबीय शांत झाले होते. याचा अर्थ तिच्या नवऱ्याचे संपूर्ण घरावर वर्चस्व आहे. काही वेळाने बाथरूमचा दरवाजा उघडला आणि तो येऊन थेट तिच्या शेजारी बेडवर बसला. सलोनी अजूनही मान खाली घालून बसली होती. त्याने कागदपत्रे तिच्यासमोर ठेवली आणि म्हणाला, यावर सही कर. सलोनीने कागदपत्रावर मोठ्या अक्षरात लिहिलेले मॅरेज सर्टिफिकेट वाचले होते. संग्रामने आधीच सही केली होती. तिनेही मूकपणे सही केली. त्याने सलोनीची हनुवटी पकडून तिचा चेहरा वर केला आणि म्हणाला, आता हे लग्न कायदेशीर झाले आहे. नीट बघ, हा तुझा नवरा आहे. घाबरून सलोनीने डोळे वर करून त्याच्याकडे पाहिले आणि ती किंचाळली आणि बेशुद्ध झाली. तो तिथेच बसून भीतीदायक जोरजोरात हसला. मग बाहेर आला. त्याने हाक मारली. दोन नोकरांनी त्याला ज्या तिला सोडून गेल्या होत्या त्या तिथे आल्या. तो म्हणाला, आत्याला बोलावून आणा. त्याने मास्कने तोंड झाकले होते. काय झालं संग्राम? आत्याने येताच विचारलं. आत्या, ती बेहोश झाली आहे, रवीला बोलवा. आत्यांनी रवीला फोन केला, जो त्यांचा फॅमिली डॉक्टर होता. तपासणी करून डॉक्टरांनी विचारले, हिने सकाळपासून काही खाल्ले नाही का? संग्रामने पप्पांकडे पाहिलं. त्यांनी सोमादादाकडे पाहिलं. तो म्हणाला, हो, चूक झाली माझी. तिने काही खाल्लं नाही. आम्ही जेवण आणून दिले पण तिने हातही लावला नाही. इथे आल्यावर मी कामात व्यस्त झालो, त्यामुळे विसरलो. जा आणि जेवायला घेऊन या. तुम्हा सगळ्यांना तुमचं जेवण लक्षात राहिलं, तिने खाल्ले की नाही हे कोणाच्याच लक्षात नाही. पापाजींनी सगळ्यांना खडसावले. संग्रामला राग आला तर तो सगळ्यांचे जेवण बंद करेल हे त्यांना माहीत होते. सलोनीला शुद्ध आली होती. सर्वजण तिच्याभोवती जमा झाल्याचे तिने पाहिले. शुद्धीवर आल्यावर संग्राम म्हणाला, जेवण आणा, तुम्हीही जा आणि आराम करा. सगळे निघून गेल्यावर फक्त सलोनी आणि संग्राम एकटे राहिले. संग्रामने जेवण तिच्याकडे दिले आणि म्हणाला, खाऊन घे. तू कोणाला का नाही सांगितलेस की तुला भूक लागली आहे? तू माझी पत्नी आहेस, संग्रामची पत्नी आहेस, म्हणून तू या घराची मालकीण आहेस. तुला कुणाला घाबरायची गरज नाही. सलोनी जेवू लागली. माझा चेहरा बघून तू घाबरलीस का? संग्रामने जेवण झाल्यावर विचारले. नाही, मी घाबरले नाही. मी का घाबरू? ते अचानक पाहून भीती वाटली होती. म्हणजे माझ्या अशा चेहऱ्याला तू घाबरत नाहीस. तुझ्यासमोर मी हे मास्क काढू शकतो का? संग्रामने विचारले. हो, सलोनी हळूच बोलली. तिने स्वतःला त्याच्या चेहऱ्याकडे बघायला तयार केले होते. तिची संमती मिळताच त्याने मास्क काढला आणि सलोनीसमोर उभा राहिला आणि म्हणाला, आता बघ.
सलोनीने हिंमत करून त्याच्याकडे पाहिले. त्याचा अर्धा चेहरा पूर्णपणे जळाला होता. तो एका बाजूने अगदी छान दिसत होता आणि दुसऱ्या बाजूने खूप भीतीदायक. भाजल्यामुळे चेहरा खूप विचित्र दिसत होता आणि एक डोळाही नकली होता. कधी मी सुद्धा हर्षसारखा सुंदर होतो. एका रात्री मी खूप नशेत होतो आणि शुद्ध हरपली होती. माझ्या खोलीत आग लागली होती. कोणीतरी मला वाचवेल तोपर्यंत मी खूप भाजलो होतो. माझे दोन्ही हात पूर्ण भाजले होते. बरेच दिवस हॉस्पिटलमध्ये राहिल्यानंतर मला शुद्ध आली. जेव्हा मी स्वतःला पहिल्यांदा पाहिलं तेव्हा मी पण तुझ्यासारखाच ओरडलो होतो. हळूहळू सवय झाली. आधी मी बाहेर जात नव्हतो. कंपनी सांभाळायची होती, त्यामुळे मी तोंड झाकून बाहेर पडू लागलो. त्याने त्याची संपूर्ण कहाणी सांगितली. सलोनी त्याच्या चेहऱ्याला हात लावून बघू लागली. दूर हो, तू मला हात लावण्याचा प्रयत्न करू नकोस, असं म्हणत तो उठला. त्याने भांड्यांना पाय मारला. सगळे इकडे तिकडे विखुरले. मग तो बोलला, झोप, असे म्हणत तो निघून गेला. सलोनीला समजले नाही की हे सर्व काय झाले आहे. तिला त्याला स्पर्श करून सांगायचे होते की तिला काही फरक पडत नाही, पण त्याने असे का केले? मग तिने स्वतःला समजावून सांगितले की अशा प्रकारे स्वतःला कुरूप पाहून प्रत्येकाची मानसिक स्थिती बिघडू शकते. त्याने स्वतःला कसे सावरले असेल कुणास ठाऊक. ठीक आहे, मी त्यांना सांगेन की त्यांना काय आवडत नाही ते मला आधीच सांगा. मी ते करणार नाही. त्यांना त्रास मी आणखी वाढवणार नाही. दुसऱ्या दिवशी ती सकाळी उठून आंघोळ करून तयार झाली होती. तिने तिचा कालचा तोच सूट घातला होता, पण त्या नोकरांनी तिच्यासाठी कपडे घेऊन आल्या होत्या आणि खोलीतील कपाट कपड्याने भरले. ताई, आम्ही नेहमी तुमच्या सेवेत असू. तुम्हाला काही हवे असेल तर आम्हाला कळवा. ठीक आहे. तुझे नाव काय आहे? सलोनीने विचारले. मी चंपा आणि ही कला. बरं, तुम्हाला माहीत आहे का त्यांचा आवडता रंग कोणता आहे? नाही ताई, आम्हाला मोठ्या साहेबांबद्दल काही माहिती नाही. आम्ही नवीन आहोत. तुम्ही आत्यांना विचारा, त्यांना सगळं माहीत असेल, चंपा म्हणाली. सलोनी विचार करू लागली की कदाचित त्यांना आता रंग आवडत नसतील. एवढा रंगहीन जीवनात रंग कोणाला कसे आवडतील? मी त्यांना विचारणार नाही. कदाचित त्यांना असे वाटेल की मी त्यांची चेष्टा करत आहे. नाही, मी असे काही करणार नाही ज्याचा त्यांना राग येईल. आता लग्न झालं आहे तर मी मनापासून निभावेल. तयार होऊन ती चंपाबरोबर खाली आली. डायनिंग रूममध्ये आली. ती येताच पप्पा, काका, काकू, आत्या आणि जेठ जेठाणीच्या पाया पडली. तिला चंपांनी संग्रामच्या शेजारच्या सीटवर बसवले. मोठ्या टेबलच्या मधोमध तिचे सासरे बसले होते. त्यांच्या डाव्या बाजूला काका, काकू, आत्या, मग जेठ आणि जेठाणी बसले होते आणि डाव्या बाजूला संग्राम, सलोनी, निम्मी, हर्ष आणि शेवटी प्रताप बसले होते. सलोनीने असे सर्वांसोबत बसून कधीच जेवण केले नव्हते, त्यामुळे तिला काहीच कळत नव्हते. संग्राम जास्त खात नव्हता. त्यासाठी एक ब्रेड आणि दुधाचा ग्लास घेतला. बाकीच्यांसाठी पराठे आणि दही होते. एक दोन भाज्याही होत्या, पण सलोनीलाही हे सगळं खायला आवडत नव्हतं.
तिने दह्यासोबत एक पराठा घेतला. निम्मीने तिच्या ताटात बटाट्याची भाजी ठेवली आणि म्हणाली, वहिनी, हे खाऊन पहा. तिला पाहून हर्षनेही तिच्या ताटात भेंडी ठेवली. सलोनीची प्लेट भरली होती. तिची ओढणी जड होती आणि तिला ओढणी डोक्यावर घेण्याची सवय नव्हती, त्यामुळे तिला खायला त्रास होत होता. तिचा चमचा खाली पडला आणि भाजीचे काही शिडके संग्रामच्या हातावर पडले. फटाक! त्या क्षणी संग्राम उभा राहिला आणि सलोनीला तिच्या चेहऱ्यावर एक थप्पड खेचून मारली आणि म्हणाला, जा आणि आधी टेबल मॅनर्स शिक. असे म्हणत तो वरच्या खोलीत गेला. संपूर्ण प्लेट उडून सलोनीवर पडली. ती घाबरून उभी राहिली. तिला अश्रू अनावर झाले होते, पण तिने स्वतःवर नियंत्रण ठेवले. ती सगळ्यांना म्हणाली, माफ करा, मी जात आहे. असं म्हणत तीही तिच्या खोलीत गेली. खाली पप्पा, मोठा भाऊ, हर्ष आणि निम्मी यांना संग्रामची वाईट वागणूक वाटली. पण हे बघून काका, काकू, आत्या आणि मोठ्या बहिणींना आनंद झाला. सलोनी खोलीत येऊन खूप रडली. तिला तिच्या घरातही रोज काकूचे टोमणे ऐकावे लागायचे, पण ती कधी रडली नाही. पण आज तिला खूप वाईट वाटत होतं. ती का रडली माहीत नाही. मग तिने तिचे कपडे बदलले आणि ओढणी जागेवर ठेवण्याचा सराव सुरू केला. तिने ठरवले की आपण कोणतीही चूक करणार नाही. ती आरशात तिच्या चेहऱ्यावर छापलेले संग्रामच्या हाताचे ठसे पाहत राहिली. आज तिला पूजाचे शब्द आठवत होते. ती अनेकदा म्हणायची, सलोनी, तू लग्नाआधी एवढी मेहनत करतेस, तुझ्या काकूकडून इतका जुलूम सहन करतेस. बघ, लग्नानंतर तू खूप सुखी होशील. तुझा नवरा आणि सासरचे लोक तुझ्यावर खूप प्रेम करतील. तू तुझ्या घरावर राज्य करशील. आजपर्यंत तू तुझ्या आयुष्यात फक्त दुःखच पाहिले आहेस. बघ, लग्नानंतर सुखच सुख असेल. हे आठवताच तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने स्वतःला धीर दिला, तू काळजी करू नकोस. तुझा नवरा आणि कुटुंबाला सुखी कर. तुझ्या आयुष्यात समृद्धी येईल. तुम्ही कष्ट करा आणि वसंताची वाट पहा. सवयीप्रमाणे तिने या प्रकरणावर शेर बनवला आणि स्वतःलाच ऐकवला. आज हालात कह रहे जीवन में न आएगी बहार, पर दिल तू अंत तक करना उन बहारों का इंतजार. तिने आपली डायरी काढली आणि इतर शायरीसोबत हा शेर पण लिहिला. तिला शायरीची आवड होती. जेव्हा ती आनंदी किंवा दुःखी असायची तेव्हा ती शायरी लिहायची. तिचे मन आता थोडे हलके झाले होते. तिने कपाटातून हलक्या ओढणीचे सूट बाजूला ठेवले आणि विचार केला की आता ती फक्त हेच घालेल. जेवणाच्या वेळी ती खाली आली तेव्हा जेवणाच्या खोलीत फार कमी लोक होते. काका, काकू आणि निम्मी नव्हते आणि संग्रामही नव्हता. तर ती तिथे पोहोचली तेव्हा आत्या संग्रामच्या जागी बसल्या होत्या आणि ती त्यांच्या शेजारी बसली. हर्ष आणि प्रताप हिच्या बाजूला बसले होते. समोर मोठा भाऊ आणि वहिनी बसले होते. पप्पा त्यांच्या जागेवर बसले होते. सगळे जेवू लागले. सलोनीला संग्रामबद्दल विचारायची हिंमत नव्हती. तिने विचारले, निम्मी आणि काका काकू आले नाहीत? नाही बेटा, ते दुसऱ्या शहरात राहतात. ते तुला भेटायला आले होते आणि आज दुपारी निघून गेले. आत्या म्हणाल्या, वहिनी, तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला भेटावंसं वाटल्यावर मला सांगा, मी तुम्हाला भेटून घेऊन येईल. शिम्मीही मला सांगत होती.
तुम्हाला भेटायचे, हर्ष बोलला. हो, ते लोक हिला त्यांच्या घरी बोलावतील तेव्हा ती संग्रामसोबत जाईल. तू तुझ्या अभ्यासात लक्ष दे, आत्या बोलली. मग सर्वजण जेवू लागले. मग सकाळच्या वातावरणापेक्षा आता वातावरण खूपच प्रसन्न वाटत होतं. सर्वजण संग्रामला घाबरतात आणि बोलत नाहीत हे सलोनीच्या लक्षात आले. जेव्हा ते नसतात तेव्हा सगळे असतात. ती दिवसभर तिच्या खोलीतच राहत असे, नुसते खाली जेवायला यायची. असेच बरेच दिवस निघून गेले. पहिल्या दिवसांनंतर संग्राम घरी आला नाही. तिने ना कुणाला संग्रामबद्दल विचारले ना तिला कुणी सांगितले. मग एके दिवशी नाश्ता करून
ती पप्पांना म्हणाली.
पप्पा, पापाजी, मी दिवसभर बोर होते. मला शिक्षण पूर्ण करायचे आहे. मला कॉलेजमध्ये जायचे आहे. मला 12वीत खूप चांगले मार्क्स मिळाले आहेत. मला शिक्षिका व्हायचं आहे. बेटा, मी आज संग्रामशी बोलेन, तो सांगेल तसे करू. आता तो तुझा नवरा आहे, त्यामुळे त्याच्या संमतीशिवाय आपण काहीही करू शकत नाही. ठीक आहे पप्पा, तुम्ही त्यांना विचारा आणि कळवा. मी वाट बघेन, पण लवकर करा. आधीच क्लासेस सुरू होऊन एक महिन्याहून अधिक काळ झाला आहे. मग अभ्यास पूर्ण करणे कठीण होईल, सलोनी विनंती करत म्हणाली. या कथेचा भाग 2 ऐकण्यासाठी चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवीन भागाचे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.